बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर जनावरांच्या चोरीचे प्रकार वाढले असून गेल्या काही दिवसात चंदनपुरी शिवारात हायवेलगत 2-3 ठिकाणी जनावरे चोरून नेण्याचा प्रयत्न झाला. मात्र ही बाब स्थानिक नागरिकांच्या लक्षात आल्यावर चोरट्यांनी पळ काढला. हे भामटे पिकअप व्हॅन घेऊन पूर्ण तयारीनिशी चोरीच्या मोहिमेवर निघतात. हा प्रकार शेतकऱ्यांच्या लक्षात आल्याने चोरीचा प्रयत्न अयशस्वी ठरला असला तरी शेतकऱ्यांनी जागरूक राहून आपापल्या जनावरांची काळजी घ्यावी.
दिनांक 14/6/24 रोजी संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळ म्हणण्यापेक्षा रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान सर्वे नंबर 590 मध्ये आमच्या म्हशी बांधलेल्या असतात. चंदनपुरी शिवार हे आमचं शिवार आहे. चंदनपुरी शिवारात दोन म्हशी चोरण्याचा प्रयत्न झाला. एका म्हशीचा दोर कापून ती म्हैस मोकळी करण्यात आली होती व दुसरीला सोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच त्यांची जी लहान पायडं होती ती सुद्धा त्यांनी दोर कापून त्यांच्या, परंतु आमचा एक गडी सुभाष रावजी पवार म्हणून हे चौफुलीवर चहा पाणी करून परत मळ्यात येत असताना त्यांना म्हैस सोडून घेऊन जाताना एक जण दिसला. त्याच्या मागे तो नंतर मग बॅटरी आणि कुऱ्हाड घेऊन सुटला. तर तो माणूस तोपर्यंत त्या शेताच्या आजूबाजूला मोठाले आमचे गुरांचा चारा असल्यामुळे त्या चाऱ्यात लपून तो मनमाड रोडकडे पसार झाले.
यापूर्वी ती अधिक अशा घटना घडल्या आहेत का?
यापूर्वी आमच्या मळ्याच्या शेजारीच जाधव यांचा म्हशीचा मोठा गोठा आहे. त्यांच्या गोठ्यातील मागच्या हप्त्यात चार म्हशी सोडून पिकअपला बांधून त्या म्हशी पिकअपमध्ये चढल्या नाही, तर त्या पिकअपला बांधून घेऊन जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु शेजारील वाच त्या तो जो फार्म आहे तो आग्रा रोडच्या टच असल्यामुळे ते आजूबाजूला जे वॉचमन होते ते जागे झाले आणि त्यांनी त्या म्हशी घेऊन जा, म्हणजे त्यांच्या लक्षात आलं की कोणीतरी म्हशी घेऊन सोडून घेऊन जाते, तर त्यांनी त्या जोरजोरात आजूबाजूच्या शेतकऱ्यांना फोन करून बोलवले. तोपर्यंत त्यांच्या ते जे पिकअपमध्ये घेऊन जाणार होते त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी जो आतमध्ये बसलेला होता पिकअपमध्ये त्याने त्या दोरा म्हशींचे दोर कापून म्हशी मोकळ्या करून दिल्यावर पिकअप घेऊन पळून गेला.
इथं मन्नू पाटील यांच्याकडे बी अशी घटना घडली आहे का?
मन्नू पाटील यांचं ते जे शोरूम आहे त्याच्यात म्हणजे वेगवेगळे त्यांचे ते हे आहेत गोडाऊन, त्या गोडाऊनमधून पण चोऱ्या अशा बुरट्या चोऱ्या बऱ्याचदा झालेल्या आहेत.
याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्यायचा म्हणतात?
याबाबत आता वारंवार आम्ही सर्व आजूबाजूच्या शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो की या वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे प्रत्येकाने आपापल्या शेतात चौकस राहून आजूबाजूच्या सर्वांना हे करून या म्हणजे चंदनपुरी आणि हे जे आपला किल्ला पोलीस स्टेशनचे जे क्षेत्र आहे त्या पोलिसांनी पण आम्हाला मदत करावी ही आमची अपेक्षा आहे.